मार्च 17 रोजी नागपूर येथे पोलिसांवर करण्यात आलेली दगडफेक तसेच प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील Shrirampur येथे आज सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध आंदोलन करत धर्मांध झुंडशाही वृत्तीच्या गुंडांवर उत्तर प्रदेशात सरकारप्रमाणे कठोर कारवाई करावी याकरिता राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग त्यांच्या नेतृत्वाखाली शहर व तालुका पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. यावेळी नागपूर येथील पोलिसांवरील प्राणघातक हल्ल्यातील आरोपी विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली.
ज्या नागपूरमध्ये आपल्या पोलीस अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर आणि महिला पोलिसांवर ज्या तिथल्या जिहादी लोकांनी हल्ला केला, महिला पोलिसांचे कपडे काढण्याचा प्रयत्न केला, त्या विरोधात त्यांच्यावर कडक कारवाई व्हावा म्हणून आज आम्ही सकल हिंदू समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या ज्या औरंग्याच्या पिळावर आपल्या महाराष्ट्रात जे वाढत चालले आहेत, सगळ्या हिंदू समाजाचं म्हणणं होतं का त्या थडगं तिथल्या औरंगजेबचं थडगं काढा आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलनी त्या दिवशी तिथं मोर्चा काढला. त्या मोर्चाचा विरोध म्हणून यांनी पोलिसांवर हल्ले केले. आत्तापर्यंत आपण बघितलं असन का सामान्य नागरिकावर हल्ला करत होते, आता हे हल्ला आमच्या पोलीस प्रशासनावर करण्यात आला आहे. आम्ही या बाबतीत निवेदन दिलं आहे, ही औरंग्याची पिळावर यांच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावा, नाही तर परिस्थिती अशी तयार झाली आहे जे बांगलादेशमध्ये घडतंय तीच आपल्या इथं घडतंय. आत्तापर्यंत सामान्य माणसावर हल्ला होत होता ते समजतं, पोलिसांवर जर हल्ला होत असेल तर हे सरकारने खपून घेतलं नाही पाहिजे. त्या लोकांवर जसं UPमध्ये कारवाया होतात, ज्या पोलिसांवर हल्ला केला त्यांचे घरं तोडले पाहिजे आणि त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे, अशी सकल हिंदू समाज करून आम्ही मागणी करतो. जय
नागपूर येथे जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून पोलीस प्रशासनावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने सागर भैया बेग यांच्या नेतृत्वाखाली Shrirampur सिटी पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलं तर या औरंगजेबाची जी कबर आहे खऱ्या अर्थाने ती या महाराष्ट्रातून उखडून काढण्यासाठीच विश्व हिंदू परिषद आता बजरंग दल या सर्वांनी त्या ठिकाणी आंदोलन पुकारण्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता. परंतु जे नागपूरमध्ये जो कटकारस्थान घडून आणलं हे सर्व पूर्वनियोजित होतं आणि जर पोलिसांवर जर हल्ले होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन, संबंधित हल्ला करणाऱ्या जिहादींच्या ज्याप्रमाणे भैयांनी सांगितलं आता त्यांच्या घरावर बुलडोजर चालवले गेले पाहिजे आणि संबंधितवर मोकासारखी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो. जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी जे औरंगे आहे त्याची कबर काढण्यासाठी जे आंदोलन केलं होतं त्याच्या निषेधार्थ नागपूरमध्ये काही जिहाद्यांनी तेथे आपल्या पोलीस प्रशासनावरती हल्ला केला. याच्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी यांच्यावरही हल्ला केला. याच्या निषेधार्थ आम्ही सकल हिंदू समाज येथे निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि तसेच संपूर्ण सकल हिंदू समाज हा पोलीस प्रशासनासोबत खंबीरपणे उभा आहे. जय श्री
जी घडलेली घटना आहे अत्यंत चुकीच्या प्रकारची मारहाण पोलिसांवर करण्यात आली. त्या मारहाणीचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी व समस्त हिंदुत्ववादी संघटना सागर भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जमलेले आहे. तरी त्या औरंगजेबच्या जे लोक आहे, ज्या औरंगजेबला मानणारे, अशा क्रूर शासनाला मानणाऱ्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई करावी. महिला पोलिसांवर अत्याचार करून मारहाण करणारे लोकांवर कारवाई करावी. हे प्रकार जर याच्यावर कारवाई झाली नाही तर प्रत्येक गावागावात आंदोलन उभे राहील. हिंदू समाजाच्या वतीने मी अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.